देवेंद्र फडणवीस हे मोठ्या धीराचे गृहस्थ म्हणवले पाहिजेत. सभागृहाच्या पटलावर अधिवेशन काळामध्ये ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातला घटनाक्रम सांगितला होता, तो घटनाक्रम जशास तसा घडलेला आहे हे फोटो कालचे जे आपण बघतोय त्यावरून लक्षात येतं. याचा स्पष्ट अर्थ हा आहे की सुरेश धस यांना तर ही माहिती होतीच होती, पण धस यांच्याकडे जी काही माहिती आली होती ती माहिती गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आली होती. म्हणजेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस खाते यांच्याकडे 2.5 महिन्यांपासून ही सगळी माहिती होती. 2.5 महिन्यांपासून एवढं क्रौर्याची परिसीमा असणारी माहिती त्यांच्याकडे असतानाही ते क्रौर्य उरात घेऊन, त्या घटनेचं ते क्रौर्य उरात घेऊन ते वावरत होते आणि त्यांच्या मनात जराही चलबिचल होत नव्हती. जे फोटो बघून महाराष्ट्राच्या जीवाची लाही लाही झाली, संतापाची लाट उसळली, ते फोटो बघून सुद्धा देवेंद्रजी आपल्या सगळ्यांना माध्यमांना सामोरे जाताना वारंवार म्हणत होते की दोषींना आम्ही सोडणार नाही आणि दोषी असेल तर त्याचा राजीनामा होईल, दोषी असेल तर राजीनामा होईल. हे तुम्ही आत्ता फोटो बाहेर आल्यानंतर राजीनामा घेता, म्हणजे 2.5 महिन्यांपूर्वी तुमच्याकडे फोटो होते आणि फोटो असतानाही तुम्ही तो राजीनामा घेत नव्हतात, म्हणजे तुम्हाला नेमकं काय करायचं होतं? कारण हे तर उघड आहे की तुम्हाला धनंजय मुंडेंचा राजीनामा हवा होता, परंतु तो राजीनामा घेत असताना तुम्ही ज्या पद्धतीने गेले 2-2.5 महिन्यांचा वेळ काढूपणा केला, हा वेळ कशासाठी घेतला? कुठला पॉलिटिकल अजेंडा भाजपाला राबवायचा होता? मराठा आंदोलक मनोज जरांगेही म्हणाले की त्यांना त्यांचा एक अजेंडा राबवायचा होता. कोणत्या अजेंड्यासाठी 2.5 महिने हा इतकं म्हणजे इतकी सहनशीलता, इतका पेशन्स देवेंद्रजींकडे होता? मला प्रश्न पडतोय. निवडणुकीच्या आधी एकनाथ भाई, अजित दादा, देवा भाऊ हे सगळे भाई भाऊ दादा जे लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण करत होते, कुठे गेलं त्यांचं ते सगळं प्रेम बहिणींबद्दलचं? संतोष देशमुख यांची पत्नी तुमची बहीण असू शकत नाही का? संतोष देशमुख यांची आई, संतोष देशमुख यांची मुलगी ही तुमच्या बहीण कॅटेगरीत बसत नाही का? लाडकी बहीण हा शब्द हा फक्त तुमचा तुमच्यापुरता तुम्ही वापरलेला, स्वतःचं उदात्तीकरण करून घेण्यासाठी वापरलेला शब्द होता का? कुठे गेलं ते सगळं? जेव्हा राजीनाम्याची गोष्ट वारंवार विरोधकांकडून काढली जात होती त्यावेळेला देवेंद्रजी म्हणत होते की जर दोषी असतील तर राजीनामा दिला जाईल, दोषी असतील तर राजीनामा दिला जाईल. मग देवेंद्रजींना विचारलं की ते म्हणायचे ते अजितदादांच्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, तर मग अजितदादा त्यांच्या राजीनाम्याचं ठरवतील. अजितदादा म्हणायचे अरे बाबा राज्याचे मुख्यमंत्री तर देवेंद्रजी आहेत, देवेंद्रजी ठरवतील. एकनाथ शिंदेंची अजून वेगळीच तऱ्हा, कारण सध्या त्यांना कोणी विचारातच घेत नाही, त्यामुळे ते तसे आउटसाइडरच आहेत.
बरं, ह्या सगळ्यांमध्ये दोघे जण नंतर कंटाळून म्हणायला लागले की धनंजय मुंडेंनी स्वतः त्यांनी आम्ही नैतिकता म्हणून एकदा राजीनामा दिला होता, धनंजय मुंडेंनी त्यांचा राजीनामा द्यावा. तर धनंजय मुंडे म्हणायचे ते दोघे जेव्हा म्हणतील तेव्हा आम्ही राजीनामा देऊ. तर समर्थक आणि पक्षाचे प्रवक्ते सांगायचे की ते दोषी असतील तर राजीनामा देतील. कदाचित तो राजीनामा खूप आधी झाला असता तर तो राजीनामा ग्रेसफुली मान्य केला गेला असता की हा ठीक आहे, एक ग्रेसफुली राजीनामा, आणि कदाचित अजून काही समाजमन वेगळ्या पद्धतीने पण विचार करू शकलं असतं. परंतु आत्ता ज्या पद्धतीने हा राजीनामा झालाय, हा राजीनामा नैतिकता म्हणून राजीनामा वाटत नाही, हा राजीनामा अपरिहार्यता म्हणून राजीनामा आहे. ही अपरिहार्यता होती, ही भाजपाची अपरिहार्यता आहे, ही राष्ट्रवादी काँग्रेसची अपरिहार्यता आहे, ही सरकारची अपरिहार्यता आहे आणि हे सरकारचं अपयश आहे. हे अपयश आहे सरकारचं की तुम्हाला एका मागच्या हिवाळी अधिवेशनात जी गोष्ट माहिती होती, ज्या गोष्टीवर तुम्ही सातत्याने बोलत होतात, ती गोष्ट बाहेर आणता आणता तुम्ही आत्ता राज्याचं बजेट सेशन पर्यंत तुम्ही वाट बघितली आणि एवढा काळ तुम्ही संतोष देशमुखांच्या हत्येला राजकीय इष्टापत्तीसारखं वापरून घेतलं. तुम्हाला जेवढं शक्य होतं तेवढं तुमचा पॉलिटिकल अजेंडा राबवण्यासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या. तुम्हाला याच्यामध्ये ना देशमुख कुटुंबांचं काही देणं घेणं होतं, ना इतरांचं काही देणं घेणं होतं. कुठल्या पद्धतीची माणसं आहोत आपण? म्हणजे कालच्या ते सगळे फोटो बघितल्यानंतर प्रश्न पडतो की अरे मी बघितला नाही तो कुठल्या तरी चित्रपट.